अठरा जुलै रोजी Raj Thackeray हे मीरा भाईंदरचा दौरा करणार आहेत. मीरा भाईंदरमध्ये आपण पाहिलेलं होतं, दोनच दिवसांपूर्वी जोरदार असं आंदोलन झालेलं होतं, जे आंदोलन केवळ आणि केवळ मराठी भाषिकांसाठी होतं. मात्र जो जे आंदोलन होणार होतं किंवा मोर्चा काढला जाणार होता त्याला परवानगी नाकारण्यात आली आणि त्याबरोबरीनच अविनाश जाधव जे मोर्चा काढणार होते त्यांनाही ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर मोठा जनसमुदाय मीरा रोडमध्ये दाखल झाला होता. एक मोठं जन आंदोलन इथे पाहायला मिळालं. अधिक माहिती घेऊयात देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की दोन दिवसापूर्वी मीरा रोड इथे एक मोठा मोर्चा झाला होता. मराठीच्या मुद्द्यावरती हा मोर्चा झाला होता. मराठी एकीकरण समिती असेल किंवा मनसे असेल यांनी प्रामुख्याने हा मोर्चा काढला होता. या मोर्चापूर्वी मनसेच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलं होतं, अटक करण्यात आलं होतं आणि त्यानंतर या मोर्चाला परवानगी मिळाली, मोर्चा निघालेला आहे. हा सगळा वाद जो आहे तो ताजा असतानाच आता जी माहिती मिळते त्यानुसार मनसे अध्यक्ष Raj Thackeray अठरा तारखेला येत्या अठरा तारखेला मीरा रोडचा दौरा करणार आहेत आणि तिथल्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार आहेत. आपल्याला माहिती आहे की तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांनी या सगळ्या मुद्द्याला घेऊन एक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून मनसेकडून मराठी एकीकरण समितीकडून हा मोर्चा काढण्यात आला होता आणि एक वादंग जो आहे तो या सगळ्या विषयावरून निर्माण झाला होता. आता जी माहिती मिळते त्यानुसार मनसे अध्यक्ष Raj Thackeray जे आहेत ते येत्या अठरा तारखेला मीरा भाईंदरचा दौरा करणार आहेत, तिथल्या कार्यकर्त्यांसोबत बातचीत करणार आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देवेंद्र.